आला दिवाळीचा सण मेला माहेराला जाणव, मेला माहेराला जाणव. माहेरात गेल्यावर न माहेरात गेल्यावर अन माहेरात गेल्यावर वय. माझ बसन माता पुढं न माझ बसन माता पुढं वय, माझ बसन माता पुढं वय. माझ बसन माता पुढं न बंधू हसत जोत चढवय, बंधू हसत जोत चढवय. आला दिवाळीचा सण मेला माहेराला जाणवय, मेला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न माहेरात गेल्यावर वय, अन माहेरात गेल्यावर वय. माझ बसन वार वसीन, माझ बसन वार वसी वय, अन माझ बसन वार वसी वय. माझ बसन वार वसीन राणी बंधूची चुली पसी वय, अहो राणी बंधूची चुली पसी वय. सया तुम्हाला सांगू किती न राणी बंधूची चुली पसी वय, राणी बंधूची चुली पसी वय. आला दिवाळीचा सण मेला माहेराला जाणवय, अन मेला माहेराला जाणवय. माहेराला गेल्यावर न माहेराला गेल्यावर वय, अन माहेराला गेल्यावर वय. माझ बसन जोत्या ठाईन, माझ बसन जोत्या ठाई वय, माझ बसन जोत्या ठाई वय. बाचा अंजन रागू बोलेन, बाचा अंजन रागू बोलवय, अग बाचा अंजन रागू बोलवय. कवा आलाया त्या बाईन, कवा आलाया त्या बाई वय, कवा आलाया त्या बाई वय. माय आला दिवाळीचा सण मेला माहेराला जाणवय, अन मेला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न माहेरात गेल्यावर वय, माहेरात गेल्यावर वय. माझ बसन जोत्यावर न माझ बसन जोत्यावर वय, माझ बसन जोत्यावर वय.
बाच्या माझ्या राघुवर न बाच्या माझ्या राघुवर वय, अग बाच्या माझ्या राघुवर वय. सया तुम्हाला सांगू किती न गेली नजर मोत्यावर वय, आणि गेली नजर मोत्यावर वय. आला दिवाळीचा सण न मेला माहेराला जाणवय, अग मेला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न माहेरात गेल्यावर वय, आणि माहेरात गेल्यावर वय. माझ बसन माता पुढे न माझ बसन माता पुढे वय, माझ बसन माता पुढे वय. भाऊजवानीन पाया पडन भाऊजवानीन पाया पडवय, अग भाऊजवानीन पाया पडवय. सया तुम्हाला सांगू किती न बंधो हसत जोता चढवय, बंधो हसत जोता चढवय. आला दिवाळीचा सण न मेला माहेराला जाणवय, अग मेला माहेराला जाणवय. आम्ही पांज माहेरात गेल्यावर न माहेरात गेल्यावर वय, अग माहेरात गेल्यावर वय. आम्ही पांजणी बनी बनी न आम्ही पांजणी बनी बनी वय, आम्ही पांजणी बनी बनी वय. आम्ही मायरात गेल्यावर न एका रंगाच्या साड्या नेसू वय, अग एका रंगाच्या साड्या नेसू वय. एका रंगाच्या साड्या नेसून उच पायरीवर बसू वय, उच पायरीवर बसू वय. उच पायरीवर बसून सरपंचाच्या लेकी दिसू वय, सरपंचाच्या लेकी दिसू वय. सया तुम्हाला सांगू किती न सरपंचाच्या लेकी दिसू वय, सरपंचाच्या लेकी दिसू वय. आला दिवाळीचा सण न मेला माहेराला जाणवय, अग मेला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न माहेरात गेल्यावर वय, अग माहेरात गेल्यावर वय.
आला वैराळ म्हणू दादाने, आला वैराळ म्हणू दादा वय, आला वैराळ म्हणू दादा वय. या ग वैराळ दादा पुढे ने हात देते मी राग रागव, हात देते मी राग रागवय, हात देते मी राग रागन बंधू हसत पाठी मागवय, बंधू हसत पाठी मागवय. आला दिवाळीचा सण मेला माहेराला जाणवय, मेला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न माहेरात गेल्यावर वय, माहेरात गेल्यावर वय. हात भरून भांग इड्याने, हात भरून भांग इड्यावे, हात भरून भांग इड्यावे. माता बघती काल वरण, माता बघती काल वर वय, माता बघती काल वर वय. अग माता मला या बोलती याने नाही टशाचा बिल वर वय, अग नाही टशाचा बिल वर वय. आला दिवाळीचा सण मेला माहेराला जाणवय, अग मेला माहेराला जाणवय. हात भरून भांग इड्यान माता म्हणती थोडी थोडी वय, माता म्हणती थोडी थोडी वय. माता मला या बोलती यान 12 आण्याला हाय ग जोडी वय, अन 12 आण्याला हाय ग जोडी वय. आला दिवाळीचा सण मेला माहेराला जाणवय, अन मेला माहेराला जाणवय. येत्या मनी वय. माझ्या रागोला सांगू किती र जुन्या आठवणी येत्या मनी वय, जुन्या आठवणी येत्या मनी वय. आला दिवाळीचा सण मेला माहेराला जाणवय, मला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न तत नवती आई घरी वय, तत नवती आई घरी वय, तत नवती आई घरी न जुन्या आठवणी माझ्या मनी वय, जुन्या आठवणी माझ्या मनी वय. अग तू बहीण माझ्या बायन जुन्या आठवणी माझ्या मनी वय, जुन्या आठवणी माझ्या मनी वय.
आला दिवाळीचा सण न मला माहेराला जाणवय, मला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न ववाळीती भावराया वय, ववाळीती भावराया वय. भावरायाला ववाळीते न खुश झालंय माझं मन वय, खुश झालं माझं मन वय. माझ्या बाळाला सांगू किती न माहेराला गेल्यावर या, अरे माहेराला गेल्यावर वय. ववाळीती भावरायान खुश झालंय माझं मन वय, खुश झालं माझं मन वय. आला दिवाळीचा सण न मला माहेराला जाणवय, मला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न माहेरात गेल्यावर वय, माहेरात गेल्यावर वय. तत माहेरात गेल्यावर न तत नानाची जागा सुनी वय, तत नानाची जागा सुनी वय. माझ्या बाळाला सांगू किती न जुन्या आठवणी येत्या मनी वय, जुन्या आठवणी येत्या मनी वय. आला दिवाळीचा सण न मला माहेराला जाणवय, मला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न ववाळीती भावराया वय, ववाळीती भावराया वय. अग तू बहीण बाय माझ्या न ववाळीती भावराया वय, ववाळीती भावराया वय. आला दिवाळीचा सण न मला माहेराला जाणवय, मला माहेराला जाणवय. माहेरात गेल्यावर न तत आई नव्हती घरी वय, तत आई नव्हती घरी वय. अग जुन्या आठवणी माझ्या मनी न जुन्या आठवणी माझ्या मनी वय, जुन्या आठवणी माझ्या मनी वय. आला दिवाळीचा सण न आला माहेराला जाणवय, मला माहेराला जाणवय.